बस ना खाली नीट मांडी घालून.
अर्धा चमचा कोण सांगला?
शम्मा. हाय.
Thank you.
Shivam.
किंवा आता काढ जा. पिऊ.
अशाच गोल गोल का?
मांजरा बनवला मी. मांजरा. मांजरा बोलतो.
काय बनवला मेंढ्या?
मम्मी, हे बघ मी काय बनवलं.
काय बनवलं?
ते नेरून गेलं ते.
इवा.
इकडे सरक.
शिवम.
हा ना?
इवम.
जास्त काम करा नका.
हम्म? शिवम, माझ्याकडे बघ. का तुझा आज?
आज शिवमचा बर्थडे.
आणि कोणाचा आहे? शिवम, कोणाचा बर्थडे आज?
माझा.
आणि?
तुझा, माझा.
तुझा, माझा आणि
बर्थडे.
दादाचा. तू दादा आणि मोठ्या दादाचा.
आणि मम्मीचा.
आणि मम्मीचा.
मामाचा.
आणि ते यांच्या नंतर माझा.
माझा आणि आजीचा, माझा.
काय बनवतोय? जेवण करत नाही का तू?
अगं मम्मी, इकडे बघ. काय करतोय?
शिवम बघ, मांडीवर काय सांडतोय.
कपडे खराब करू नको, तुझे बर्थडेचे कपडे ते. कोण कोण सांजऱ्या बनवणार आहे आज? आज लागपाट आहे.
अरे शुभू.
काय आहे?
तुझा हॅपी बर्थडे का कपडे खराब करतोय तू?
बस खाली बस बा, आपल्याला सांजऱ्या लाटायचे.
मम्मी, कपडे खराब होऊन जाईल.
काढून टाक मग ते कपडे.
नाही.
काढून टाक.
मुझे सांजरी बनावनी.
मी बनवून घेईल सांजरी, तू काहीच बनवू नको.
3 वर्षाचा.
आणि तू बनावून घे. मी असं बनावून घे.
अरे, सांजरी पाय का?
हो माय, फुटणी बीन सांजरी. यांना सांजऱ्या जाकी ठेवले. तू आट बट्ट, आट बट इकडे. अय पिऊ, घरात ये. झोपलेला आता मस्त, अजून उठून गेला तो.
मोठी होईल ती.
छोटी करू अजून.
खूपच ना तो ते ना.
शिवम, तुला काय सांगितलं मी?
काका, मम्मी ऐकू येतंय का मी काय म्हणतोय?
काहीच नको म्हणू, मला काही ऐकू येत नाहीये. इथं बस तू गुपचूप.
गुपचूप, गुपचूप.
चाल, मी तुला गाणं शिकवते आखाजीचं. माझ्या मागे म्हणजे हा.
माझ्या मागे.
हा, म्हण. बस इथे खाली.
काय वावरमा झोपाय आंबा.
तटे उतरणी गौराई रंभा.
पहिल्यापासून काय आहे ते?
आथानी कैरी तथानी कैरी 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 झोका खाय. तसंच आहे ना ते. काया वावरमा झोपाय आंबा, तठे उतरणी गौराई रंभा. गौराई रंभाले काय काय शोभे, गौराई रंभाले बांगड्या शोभे, बांग दिसलेली गया चोर, अंगण मनाची गया मोर, असं काहीतरी ते. शिवम, इकडे ये ना, मी तुला बोल. आथानी कैरी तथानी कैरी बोलत बोल ना. तथानी कैरी. कैरी झोका खाय ओ.
कैरी तुटनी खडक तुटना जुई जुई पाणी वायो.
जुई जुई पाणी वाय तटे कसाना बजार. रतन धोबी धोय तठे कसाना बजार. रतन धोबी धोय तठे. तू कोणतं म्हणतोय, मी कोणतं शिकवते तुला?
मी म्हणतोय. मी सांगतोय तुला.
कोणतं गाणं म्हणतोय तू?
मी तर असं म्हणतोय तांदळाचं.
पिऊ.
मम्मा, मी काय म्हणतोय?
तेच तर सांगणार मी तुला, डायरेक्ट तुटला
मी असं राहतो.
इकडे याने पायथी दिना नाही का शिवम?
एकसारखे लावतात.
इकडे तिकडेच ठेवल्या त्या.
एक पापडी
पाण्याची बाटली पूर्ण भरून गेली.
दुसरी बाजूला.
दुसरी बादली लावून दे.
लावून दिली.
बरं झालं. इकडे ये मग, इथे मोबाईल पकड आणि हलवू नको हा अजिबात. सरक रे इकडे.
मी पकडू का?
नको, धर.
प्लीज मम्मी.
असा पकड.
मला पकडू दे ना.
आणि मग तुला कसं काय दिसतील ते? तुला बघणार नाही ते.
शिवम.
मम्मी, मला
माझ्याकडे बघ बेटा, माझ्याकडे बघ बघ.
हे बघ, हा बोल पिऊ, तू बोल गाणं, मी शिकवते तुला हा?
काय?
अय शिवम, बोलत नाही.
त्याच्यापेक्षा बंद करून दे ना बाई.
अरे बोल, हे बघ, हाताने कैरी कैरी झोका खाय.
तथाने कैरी.
जोरात बोल. कैरी तुटणी खडक फुटना जुई जुई पाणी वाय. बोल.
मला नाही माहिती.
जुई जुई पाणी वाय.
जुई जुई
धोबी धोय रतन धोबी धोय तठे कसाना बजार.
शिवम.
रतन धोबी
बोर होता शिवम.
पाटलास ना बाजार. पाटला म्हणजे या असा पाटला. माझे पाटला ठेवजो बंधू हाते
शिवम माझ्याकडे बघत नाही. देखो कैसा भाई है मेरा.
सोना
ए शिवम, शिवम, बोर होत आहे.
अय शिवम, मी काय सांगते तुला? जय खानदेश बोल.
जय खानदेश.
आज माझा बर्थडे आहे.
आज बर्थडे माझा.
माझा बर्थडे.
माझा बर्थडे.
मला गिफ्ट पाहिजे.
माझा गिफ्ट पाहिजे.
हा, देते दादा.
सगळ्यांनी शेअर करून मला गिफ्ट द्या.
थांब, तुला गिफ्ट देते, थांब तू.
सगळ्यांनी शिवमचे व्हिडिओ लाईक,
केक येऊ दे फक्त तू संध्याकाळी, मग तुला पाय कसं गिफ्ट देते.
अजून आहे का?
मम्मी, थांब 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 थांब.
पुरी पुरी पुरी.
Bye bye Shivam.
हे बघा मी काय करतोय. टोई.
मला काय माहिती, रिमोट तिथेच पाय.
टोई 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 टोई.
झोका बांधणं पडी अजून.
मोडी राहणू त्याले. अ जोकानी कैरी, इकडे ये तू.
ततानी कैरी.
तळीस. हा.
असं चालू बनणं.
हा, आणि आपला बी कॉक येत ते खाल्ला वरला सगळा खाली.